रिंगल लाईव्हची एक टीम गेल्या दोन दिवसापासून मराठवाडा दौऱ्यावर आहे आम्ही नांदेड हिंगोली परभणी जाळण्यासाठी निघाले असताना वाटेतच हा एक चौक आहे देवगाव फाटा देवगाव फाट्यावर हवामान अंदाज अंदाजक अभ्यासक साहेब यांची भेट झाली आपण जाणून घेऊ घेऊयात त्यांच्या काय सांगायचं काल आपण म्हणला की पावसाचा अंदाज आहे मी जवळपास दहा दिवसापासून सगळ्यांना सांगायला होतं तुम्ही एकवीस तारखेच्या आत तुम्ही सोयाबीन काढा उडीत झाकून ठेवा कारण की एकवीस तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे आणि तुम्हाला बघायचं झालं तर आजच पाऊस रात्रीच्यालाच सुरुवात होईल आणि उद्यापासून आता आणखी जास्त वाढणार आहे त्याच्यानंतर तेवीस चोवीस पंचवीस ऑक्टोबरला तर मुसळधार पडणार आहे नाशिकडं उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी वाहणार आहे परत जायकवाडी नदीला पु आपला गोदावरी नदीला पूर येणार आहे आणि जायकवाडी नदीचं पुन्हा पाणी सोडावं लागणार आहे हे जायकवाडीतच नाही शेलू तालुक्यामध्ये एक दुधना धरण आहे ते देखील कमी आहे ते देखील त्याच्या ह्या पावसात भरून जाणार आहे त्याच्यानंतर जिंतूर तालुक्यामध्ये येलदरी धरण आहे ते देखील ह्या पावसात भरणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे दररोज तीन तीन दिवस मुक्काम करत करत जाणार आहे आणि शेतकऱ्याला एक विनंती होती माझी की तुम्ही काय करा एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन उडीत काढून झाकून ठेवा आणि या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी झाडाखाली थांबू नये आणि परत तुम्हाला एक सांगतो हा पाऊस मुसळधार पडत असल्यामुळं नदीला नाल्याला पूर येणार ना आहे पूर आल्याच्यानंतर शेतकऱ्याला विनंती तुम्ही पुलाच्या फरचू पाणी आल्यात पुढे जाऊ नका ही माझी काळजी घ्यावी हा जो पाऊस आहे ना आता तुम्हाला एक सांगतो सध्या तर राजस्थानमधून आणखीन पाऊस परतालत नाही आपल्या महाराष्ट्रामधून उत्तर महाराष्ट्रामधून चार ऑक्टोबरला मध्ये तिथून पाऊस परतणार आहे म्हणजे तिथून मान्सून विड्रॉल होणार आहे म्हणजे निघून जाणार आहे पण हे आनंद आता दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये म्हणजे आज उद्या एकवीस ते दोन ऑक्टोबर राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये देखील काय होणार आहे सात आठ नऊ दरम्यान एकदा पाऊस येईल आणि तेवीस चोवीस ऑक्टोबरला पाऊस येईल आणि थंडी मात्र पाच नोव्हेंबरला येणार आहे म्हणून हे या ठिकाणी सांगतो